कोल्हापुरातील वर्षानगरमध्ये महापालिकेच्या वतीनं सांडपाणी प्रक्रिया प्रकल्प उभारण्यात येणार आहे. नागरी वस्तीत उभारल्या जाणाऱ्या या प्रकल्पाला स्थानिक नागरिकांनी विरोध केलाय. हा प्रकल्प स्थलांतरित करावा या मागणीचं निवेदन सर्वपक्षीय कृती समितीनं पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांना दिलं. हा प्रकल्प स्थलांतरित करण्याबाबत महापालिका आयुक्तांशी चर्चा करू अशी ग्वाही पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांनी दिली.
कोल्हापुरातील वर्षानगर परिसरात उभारण्यात येणाऱ्या सांडपाणी प्रक्रिया प्रकल्पाला स्थानिक नागरिकांनी विरोध केलाय. हा प्रकल्प होऊ देणार नाही अशी भूमिका सर्वपक्षीय नागरिक कृती समितीनं घेतली आहे. महापालिका प्रशासनानं हा प्रकल्प इतरत्र स्थलांतरित करावा या मागणीचं निवेदन आज पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांना देण्यात आलं. या निवेदनावर परिसरातील पाचशेहून अधिक नागरिकांच्या सह्या आहेत. हा प्रकल्प उभारला तर ध्वनी आणि वायू प्रदूषण वाढणार असून नागरिकांचं आरोग्य धोक्यात येईल, त्यामुळे हा प्रकल्प स्थलांतरित करावा असं माजी नगरसेवक महेश वासुदेव, रुपाराणी निकम यांनी सांगितलं. वर्षानगरमधील प्रस्तावित प्रकल्पाबाबत महापालिका आयुक्तांशी चर्चा करू असं आश्वासन नामदार आबिटकर यांनी दिलं. यावेळी शेखर मंडलिक, प्रशांत गायकवाड, छाया गायकवाड, हेमा माळी, रिया तोडकरी, विशाल सुतार, लीला दळवी, सुनीता सुतार यांच्यासह नागरिक उपस्थित होते.